पैलतीर म्हणजे पलीकडचा काठ. पैलतीराला जातात म्हणजे कुठे जातात? पैलतीराला जाणे म्हणजे काय? पैलतीराला जाणे हा मराठीतला एक प्रचलित वाक्प्रचार आहे, ज्याचा शाब्दिक अर्थ आहे दुसऱ्या किनाऱ्यावर जाणे. पैलतीर म्हणजे दुसरे तीर किंवा दुसरा काठ, दुसऱ्या किनाऱ्यावर जाणे किंवा पार पलीकडे जाणे. हा वाक्प्रचार सामान्यतः मृत्यू किंवा जीवनाचा अंत दर्शवण्यासाठी वापरला जातो. भारतीय संस्कृतीत जीवन आणि मृत्यू यांची नदीच्या दोन किनाऱ्यांशी तुलना केली जाते. पैलतीर म्हणजे मृत्यूलोक किंवा परलोक, जिथे आत्मा शरीर सोडून जातो असे मानले जाते. याचा प्रतीकात्मक अर्थ असा आहे की जीवन ही एक नदी आहे आणि मृत्यू म्हणजे त्या नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर पोहोचणे, म्हणजेच पैलतीरावर पोहोचणे. हा वाक्प्रचार मृत्यूला एका प्रवासाचे रूपक म्हणून दर्शवतो. हा वाक्प्रचार सहसा मृत्यूबद्दल आदराने किंवा काव्यात्मक रीतीने बोलताना वापरला जातो. उदाहरणार्थ, तो आता पैलतीराला गेला म्हणजे तो मरण पावला.